Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
आपल्या जवळजवळ पावसाळ्यामध्ये अख्खा जो पाऊस पडतो ती सरासरी जवळजवळ जवळपास आता जवळ आलो आपण आणि त्यामुळे पाण्याची काळजी नाही. परंतु याच्यापूर्वी आपण जर बघितलं दरवर्षी आपल्याला पाण्याची भीषण जी समस्या आपल्याला आपल्या भागामध्ये होती त्यावर त्या समस्येवरती खऱ्या अर्थानं उपाय जर कोणी काढला असेल आणि तो धोंबलकडचा पाण्याचा प्रश्न जर कोणी सोडवला असेल तो फक्त रामराजे साहेबांनी सोडवला, दुसरा कोणीही नाही. धोम-बलकवडीच्या धरण बांधण्यापासून ते धरणाची निर्मिती करण्यापासून धोम-बलकवडीच्या धरणाचं सर्व जे आहे प्लॅन वगैरे तो सर्व करून धरणाची निर्मिती करून त्या धरणातून जवळजवळ दीडशे एकशे सत्तावीस किलोमीटर धोम बलकवडीपासून आपल्या आंदोलनपर्यंत जो कॅनॉल गेलाय तो संपूर्ण कॅनॉलचं काम किती अडचणीवरती मात करून रामराजे साहेबांनी ते पूर्ण केले हे आपल्या सर्वांना माहिती आहे, सर्वांच्या समोर हे घडले. आणि म्हणून आता जर कुणी जर या धोम-बलकवडीचं श्रेय घ्यायचा प्रयत्न करत असेल तर ती अतिशय लोकांची शुद्ध फसवणूक आहे आणि लोकांनी या दिशाभूलीला बळी पडता कामा नये. मला सांगा, जे कोणी म्हणतायत हे धोम-बलकवडी धरण कधी ते शहाण्णव सत्त्याण्णव साली शहाण्णव ते सुरुवात झाली आणि जवळजवळ त्याला वीस ते पंचवीस वर्ष हे धरण कॅनॉल पूर्ण व्हायला लागली. माझ्या माहितीने जवळ आठ नऊ साली त्या ठिकाणी आदरकीला आपल्या धरणाचं पहिलं तिथे आदरकी या ठिकाणी पाणी आलं आणि त्याचं पूजन हे रामराजे साहेबांनी केलं. तिथं त्या ठिकाणी कैलासवासी चिमणराव कदम साहेब होते, अनेक लोक होती आणि त्यापासून हे काम पुढे आणण्याचं काम हे रामराजे साहेबांनी केलं. केवळ किती अडथळे होते आपल्याला माहिती आहे, रामराजे साहेबांनी अनेक वेळा सांगितलंय, ते धरणही कसं निर्माण केलं तेही सांगितलंय. आणि हे सगळं असताना जर या धरणाचं कुणी श्रेय घेत असेल तर ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि ह्या दिशाभूलीला आपण बळी पडू नका एवढंच माझ्या आपल्या तरुणाला विनंती. आणि जे आता नव मतदार आहेत अठरा वीस पंचवीस वर्षाचे, त्यांना या गोष्टी माहीत नाहीत, या माहिती करून आपण घेतल्या पाहिजेत आणि या लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. हे धरणाचं काम, कॅनॉलचं काम काही एका वर्षामध्ये पाच वर्षामध्ये होत नाही. निरादेगुळ धरण सुद्धा हे रामराजे साहेबांनी त्या ठिकाणी धरणाची बांधकाम धरणाचं पूर्ण केलं आणि मला वाटतं आठ सालापासून ते धरणाचं देव निरा देगूरचं पाणी संपूर्ण पलीकडचा आपला जो भाग आहे, निरा उजवा कालेवर जो काय आपला भाग येतोय, जी छत्तीस गावं, त्या गावामध्ये त्या धरणाचं पाणी येतंय.
निरा उजव्याच्या कालव्यामध्ये वीर धरणातून ते पाणी आपण देतो आणि ते धरणाचं काम सुद्धा हे रामराजे साहेबांच्या माध्यमातूनच झालंय. आणि अगदी वाघोशीपर्यंत बोगद्याचं काम, कॅनॉलचं काम सुद्धा ते त्यांच्या काळामध्ये झालं. आणि पुढचं जे काम सुद्धा पाईपलाईनचं काम त्यालाही मंजुरी ही रामराजे साहेबांच्या काळामध्येच ती घेतली होती. त्यामुळे हे जे सांगतो यासाठी अलीकडच्या काळामध्ये जाहिरातबाजीला थोडंसं लोक फसतात आणि जो एक गोष्ट जर आपण दहा वेळा शंभर वेळा बोलली तर लोकांना ती खरी वाटते आणि त्यासाठी खरं या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. मी सगळं कष्ट जे केलंय, आज रामराजे साहेबांनी मंत्रालयामध्ये मंत्री म्हणून काम केलं, सभापती म्हणून काम केलं, खाली तालुक्यामध्ये संजय बाबा असतील, पेट्रोल असतील, या सर्वांनी संजय बाबांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्या गावागावामध्ये जे मूलभूत सुविधा निर्माण केल्या, आपल्या गावामध्ये जे आता कामं दिसत आहेत, पुलाचं काम असेल, मंडपाचं काम असेल, आपली तुमचा वर धरण आहे बंधारा, ते दुरुस्तीचं काम असेल, अशी सगळी कामं, त्याला दुरुस्ती काम असेल, ही सगळी कामं ही बाबांच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, डीपीसीच्या माध्यमातून ही कामं झाली. एवढी प्रचंड कामं आपल्या तालुक्यामध्ये झाली. वाखरी गावामध्ये कामं कुठे कमी नाहीत, अनेक कामं गावामध्ये झाली, विकास कामं झाली. परंतु हे आपण लक्षामध्ये ठेवणं गरजेचं आहे. आणि त्याबरोबरच खऱ्या अर्थानं रामराजे साहेबांनी, बाबांनी, संजय असतील, पेट्रोल असतील, सर्वांनीच आपल्या तालुक्यामध्ये एक प्रकारची एक नवी एक या तालुक्याला वेगळे संस्कृती देण्याचं काम केलं. आणि म्हणून राजे फॅमिलीच्या माध्यमातून या तालुक्यातला कुठलाही माणूस, त्या माणसाला कसलाही त्रास अजिबात झाला नाही. सर्व तालुक्यामध्ये एक सुखी संपन्न असं वातावरण होतं. आज आपल्या तालुक्यामध्ये हरितक्रांती झाली, रामराजे माध्यमातून शिक्षणाची शैक्षणिक क्रांती झाली. आज फक्त मेडिकल कॉलेज सोडलं तर अनेक ठिकाणी सुविधा देण्याचं काम हे राजे फॅमिलीच्या माध्यमातून झालंय. ॲग्रिकल्चर कॉलेज असेल, डिप्लोमा कॉलेज असेल, नर्सिंग कॉलेज असेल, इंग्लिश मीडियम असेल, ह्या सगळ्या सुविधा देण्याचं काम केलं. आणि म्हणून या सगळ्या सुविधा देताना समोरचा जे आपले विरोधक आहेत त्यांनी काय केलं हा प्रश्न आपण त्यांना विचारला तर त्यांच्याकडे एकही काम सांगण्यासारखं नाही. फक्त आयत्या पिठावर रेघोट्या ओढायच्या, ही कामं सगळी केली, त्याचं श्रेय घ्यायचं, एवढंच काम विरोधाकडे आहे, दुसरं कुठलंही काम त्यांना दाखवण्यासारखं नाही. आणि त्यामुळे माझी आपल्याला एकच विनंती, मी अधिक बोलणार नाही. या ठिकाणी वाखरी गावामध्ये सुद्धा थोडंसं निवडणुकीच्या आधी म्हणा, त्याच्या आधी जी काय आपल्या राज्य गटातली माणसं होती ती काही जवळच्या माणसं आपल्याला सोडून गेली. आणि असं की ज्याच्यावर महाराज महाराज साहेबांनी बाबांनी अधिक प्रेम केलं तीच लोकं सोडून गेली.
आणि त्यामुळे निश्चितपणे याचा आपण विचार केला पाहिजे. खरं तर त्यांना सुद्धा तिकडे जाऊन काही समाधान नाही, तर बरोबरच दाखवायसाठी ते करतायत, परंतु खऱ्या अर्थानं आपल्याला माहिती की ते निश्चितपणे रामराजे साहेबांनी, बाबांनी या सगळ्या कार्यकर्त्याला सन्मान देण्याचंच काम केलं. कुठलाही कार्यकर्ता जा तुम्ही सामान्य कुटुंबात असू द्या, त्या कार्यकर्त्याचा सन्मान कसा वाढेल, त्याला सन्मान कसा दिला जाईल, त्याला कधी हेरीफेर न करता, कुठलाही त्रास न देता आणि विरोधकांना सुद्धा कधी त्रास राजे फॅमिलीकडे झाला नाही. एवढं वा-, गावामध्ये तालुक्यामध्ये वातावरण गाव एक ठेवण्याचं काम, एकसंध ठेवण्याचं काम त्यांनी केलं. म्हणून खऱ्या अर्थानं आपलं सर्वजण तालुका त्यांच्या पाठीमागे उभा आहे. मी एकच सांगेल आपल्या सर्वांना की येणाऱ्या निवडणुकामध्ये आपल्या गावातले मतभेद विसरून आपण एकसंघपणे या पुढच्या ज्या ज्या निवडणुका होतील त्या निवडणुकामध्ये आपण सर्वांनी एक दिलानं काम करूया आणि पुन्हा एकदा हा तालुका राजेगटाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे हे दाखवून देऊया. आणि मला वाटतं ही सुरुवात खरं तर वाखरीतून आपण करूया. या ठिकाणी एवढी जास्त विनंती करतो. दुसरी गोष्ट अशी की या गावामध्ये आपले नवनाथ ढेकळे पाटील आपल्या राजेगटामध्ये त्यांनी प्रवेश केलाय. मी त्यांना या राजेगटामध्ये त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त त्यांना मी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यामुळे आज बरेचसे वाढदिवस आहेत, आता खाली काय लोक बसलेत त्यांनाही त्यांनाही शुभेच्छा व्यक्त करतो. आणि एक अतिशय चांगला कार्यक्रम आपण घेतल्याबद्दल आपल्या सर्व सहकाऱ्यांचं, ग्रामस्थांचं मनापासून आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.